दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी व्हिजन इंग्लिश मिडीयम स्कूल व व्हिजन सेमी इंग्लिश स्कूल उमरणे येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री योगेश आनंदराव निकम सर, तर प्रमुख अतिथी म्हणून पार्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री मोहन यमाशी देवरे सर उपस्थित होते. तसेच पत्रकार बंधू श्री अनिल पटनी, श्री भगवान देवरे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक विषयांवरती खूप छान वैज्ञानिक प्रतिकृती, वस्तू, मॉडेल, तक्ते तयार केलेले होते. यामध्ये गणितीय तक्ते, शारीरिक अंगाची तक्ते, ध्वनी प्रदूषण, सौर ऊर्जा, ग्लोबल वॉर्मिंग, वाहतुकीची साधने, शाळेची प्रतिकृती इत्यादी स्वरूपाच्या वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विषयांवरती खूप छान वैज्ञानिक साहित्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावेळी पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. परीक्षक म्हणून श्री योगेश आनंदराव निकम सर यांनी सदर प्रदर्शनाचे परीक्षण केले. या वैज्ञानिक प्रदर्शनाचे आयोजन प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी यांच्या सहकार्याने व्यवस्थितपणे पार पडले. वृत्तसंकलन रामदास कुवर, उमरणे प्रतिनिधी.